Ahmednagar Association of Body Building and Physique Sports Kopargaon taluka body building association आयोजित उत्तर महाराष्ट्र छत्रपती श्री 2024 शरीर सौष्ठव स्पर्धा शनिवारी महात्मा गांधी प्रदर्शन हॉल येथे पार पडली असून मुशरीफ खान राहणार नाशिक हा उत्तर महाराष्ट्र छत्रपती श्रीचा मानकरी ठरला असून 21,000 रोख रक्कम व सन्मानचिन्ह देऊन त्याचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आहे. तर उपविजेता म्हणून जितेंद्र गिरी राहणार जळगाव याची देखील निवड झाली असून 5,000 रुपये रोख रक्कम व सन्मानचिन्ह देऊन त्याचा गौरव करण्यात आला आहे. यावेळी विविध जिल्ह्यातील 250हून अधिक बॉडी बिल्डर या स्पर्धेत सहभागी झाले होते. या स्पर्धेवेळी आमदार आशुतोष काळे, युवा नेते विवेक कोल्हे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी भेट देऊन तरुणांचा उत्साह वाढवत खेळाडूंचे कौतुक केले. विजेत्या खेळाडूंना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे, माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष आकाश नागरे, दीपक शेठ विसपुते, दीपक वाजे यांच्यासह शहरातील अनेक मान्यवर आणि तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र छत्रपती श्री 2024 स्पर्धेमध्ये 55 किलो वजनी गटात प्रथम क्रमांक अक्रम शेख राहणार जळगाव, तर द्वितीय क्रमांक रवींद्र सूर्यवंशी राहणार कोपरगाव यांनी पटकावला. 60 किलो वजनी गटात प्रथम क्रमांक रियाज शेख राहणार जळगाव, तर द्वितीय क्रमांक गिरीश गोसावी राहणार नाशिक यांनी मिळवला. 65 किलो वजनी गटामध्ये प्रथम क्रमांक गोपाळ कोतवाल राहणार धुळे, तर द्वितीय क्रमांक शिवराज धुमाळ राहणार नगर यांनी पटकावला. तर 70 किलो वजनी गटामध्ये प्रथम क्रमांक मुशर्रफ खान राहणार नाशिक, तर द्वितीय क्रमांक संतोष तोकडे राहणार नाशिक यांनी मिळवला आहे. 75 किलो वजनी गटामध्ये प्रथम पारितोषिक जितेंद्र गिरी राहणार जळगाव यांना मिळाले असून द्वितीय पारितोषिक अजय रक्ताटे राहणार नगर यांनी पटकावले आहे. तसेच 75 किलो वजनावरील प्रथम पारितोषिक साजिद कुरेशी राहणार जळगाव याने तर द्वितीय पारितोषिक दीपक डंबाळे राहणार नाशिक यांनी पटकावले आहे. या बॉडी बिल्डिंग स्पर्धेमध्ये बेस्ट पोझर पियुष केदारे नाशिक यांची निवड झाली. सर्व विजेत्यांना रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. कोपरगाव तालुका श्रीचा मानकरी रवींद्र साळुंके हा ठरला असून त्याला 5,000 रुपये रोख रक्कम व सन्मानचिन्ह देण्यात आले. त्याचबरोबर मास्टर श्री नगर जिल्ह्याचा मानकरी रवींद्र सूर्यवंशी कोपरगाव याची निवड करण्यात आली असून त्याला देखील 5,000 रुपये रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. अतिशय खेळाडू वृत्तीने सर्व खेळाडूंनी यात भाग घेतला असून कोपरगावच्या तरुण वर्गाने सुद्धा त्यांच्यावरती भरभरून प्रेमाचा वर्षाव केला. सदरच्या बॉडी बिल्डिंग स्पर्धेसाठी पंच म्हणून राज्यस्तरीय पंच मोहन चव्हाण, गोपाल गायकवाड, मयूर दरंदले, अनिल गोरे, कैलास रणसिंग, प्रतीक पाटील, सतीश रासकर, राहुल कुलकर्णी यांनी काम पाहिले. तर स्टेज मार्शल राहुल पैलवान, सोमनाथ पवार, विदित जोशी, भीमा चव्हाण, किरण पोटे, निखिल कोटकर, अमोल एखंडे यांनी काम पाहिले. सदरच्या बॉडी बिल्डिंग स्पर्धेचे आयोजन हे शरद खरात, अस्लम शेख, हाजी अमीन सय्यद, डॉक्टर दीपक पगारे, हाजी याकूब शेख, मुन्ना मंसरी, अभय हलवाई, प्रतीक पाटील, ऋषिकेश आढाव यांनी केले असून कोपरगाव तालुका बॉडी बिल्डिंग असोसिएशनच्या सर्व पदाधिकारी व बाबा जिमचे सभासदांनी या स्पर्धेसाठी परिश्रम घेतले. स्पर्धेचे सूत्रसंचालन भरत मोरे यांनी केले. या शरीरसौष्ठव स्पर्धेत 65 वर्षीय भरतकुमार उदावंत यांनी सहभाग घेत व्यासपीठावर पोझिंग मारताच तरुणांनी टाळ्यांच्या गजरात त्यांना दाद दिली. 65 वर्षीय भरत काका या स्पर्धेचे आकर्षण ठरले.
प्रतिनिधी मोबिन खान, my news, Kopargaon, Ahmednagar.